आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
परतूर-मंठा विधानसभा मतदार संघाचे आमदार बबनराव लोणीकर यांना आज मंठा तालुक्यातील टकले पोखरी या गावातील ग्रामस्थांनी परतून लावले. सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत तब्बल 10 गावांमधील विकास कामांचे उद्घाटन परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते होणार होते. दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास टकले पोखरी येथे लोणीकर येत असतानाच गावाच्या बाहेरच ग्रामस्थांनी त्यांना अडवले. दरम्यान काही तरुणांनी त्यांच्या या परत जाण्याच्या चित्रीकरणाचे प्रयत्न केले, मात्र सोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांना हे चित्रीकरण करू दिले नाही.
बोर्ड लावेले लाईव्ह आहे ना, तुम्ही जा मग वापस जा.
आमदार बबनराव लोणीकर यांच्या कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ काहीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी आमदार लोणीकरांच्या ताफ्याला गावातून काढता पाय घ्यावा लागला.
आम्ही वापस चाललो.
आपण पाहत आहात ही परतूर-मंठा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांना टकले पोखरी येथील गावांनी केलेला विरोध आणि त्यांना परत जाण्याचा सल्ला देत असतानाचे नागरिक आणि ग्रामस्थ.
नाही नाही, हा जा वापस. हा नाही नाही, अजिबात नाही, वापस जाऊ द्या, काही गरज नाही.
ग्रामस्थांच्या या रेट्यापुढे आमदार लोणीकर यांना परत जाण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता.